श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल ते सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, उद्या आहे नवीन वर्षाचा पहिलाच दिवस आणि आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये जी काही आर्थिक परिस्थिती असते तर ती सुधरवण्यासाठी उद्या आपल्याला असा एक दिवा लावायचा आहे. आपल्याला हा दिवा कधी लावायचा, कशा पद्धतीने लावायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या अवतीभोवती ह्या ज्या काही नकारात्मक शक्ती असतात तर त्या दूर करण्यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो, अनेक उपाय करत असतो, अनेक सेवा करत असतो. पण बघा, ज्यावेळेस ह्या काही विशिष्ट तिथी असतात, या विशिष्ट तिथींना ज्यावेळेस आपण हे काही उपाय करतो, सेवा करतो, तर त्यावेळेस आपल्या जीवनातील सर्व त्रास जे असतात तर ते दूर होत असतात. आणि त्यातल्या त्यात उद्या नवीन वर्षाचा पहिलाच दिवस आहे आणि मार्गशीर्ष महिनासुद्धा चालू आहे. बघा, उद्या 5 असे काही शुभयोग तयार होत आहेत, तर त्यामुळे या शुभयोगांचा फायदा आपल्याला व्हावा, आपल्या घराची आर्थिक परिस्थिती सुधारावी यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा याची माहिती आपण घेऊया. तर आता तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा हा तुम्ही मातीची पंती घेऊ शकता किंवा मग ज्या कोणत्या धातूचा तुमच्याकडे दिवा असेल तर तो दिवा तुम्ही घेऊ शकता. आता हा उपाय कधी करायचा तर सकाळी ज्या वेळेस आपण आंघोळ करतो तर आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. त्यानंतर तुमची संपूर्ण जी काही देवपूजा असेल तर देवपूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. उद्या आपली फरशी पुसत असताना त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे, गोमूत्र टाकायचं आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि त्यांनी आपली फरशी पुसून घ्यायची आहे. त्यानंतर उद्या छान मस्त आपला मुख्य दरवाजा जो आहे तर त्याला आपल्याला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे. त्यानंतर उंबरठ्यावरती म्हणजेच मुख्य दरवाजाला आपल्याला आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. या गोष्टी आपल्याला उद्या आवर्जून करायच्या आहेत. त्यानंतर पुढचं म्हणजे आता दिवा काय करायचा आहे, सकाळी तुमची देवपूजा झाली की लगेच तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. 12 वाजायच्या आत तुम्ही हा उपाय करा. आता सकाळी जर टाईम नसेल तर संध्याकाळी करा, पण जर सकाळी टाईम असेल तर सकाळी करा. त्यानंतर तुम्हाला जर सुतक पिरियड्स वगैरे असेल तर सुतक पिरियड्समध्ये तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करता येणार नाही. सुतक पिरियड संपल्यानंतर कधीही तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. तर उपाय काय करायचा आहे, मातीची पंती घ्यायची आहे. मातीची पंती घेतल्यानंतर तुम्हाला त्या पंतीमध्ये किंवा त्या दिव्यामध्ये तुम्हाला 2 वातींची एक वात टाकायची आहे. 2 वाती घ्यायच्या, त्या 2 वातींची एक वात करायची आणि ती वात आपल्याला टाकायची आहे. एक वात आपल्याला टाकायची नाही, कारण 2 वाती कशाच्या असतात तर शिव आणि शक्तीचं प्रतीक असतं ते, त्यामुळे आपण 2 वाती दिव्यामध्ये टाकत असतो.
या दिव्यामध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे. आता लक्ष्मी प्राप्तीसाठी जे काही उपाय आपण करतो तर त्यामध्ये शक्यतो करून तुपाचाच वापर करावा. आता जर तुमच्याकडे तूप नसेल तर मग तुम्ही तेलाचा वापर करा. जे कोणतं तेल तुम्ही पूजेसाठी वापरता तर ते वापरा, पण शक्यतो करून तूपच टाकण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर तुम्हाला या दिव्यामध्ये थोडेसे जे काळे तीळ असतात बघा, तर हे काळे तीळ तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. दिव्यामध्ये काळे तीळ टाकल्यानंतर हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो तुमच्या घराचा उंबरठा नंतर थोडीशी बाहेर जी जागा असते उंबरठ्याच्या बाहेर, तर तिथे तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला तुंबरुकेश्वर महादेवांच्या नावाने हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला लावायचा आहे. जमलंच तर हा दिवा तुम्ही मंदिरामध्ये सुद्धा लावू शकता. महादेवांचं जे मंदिर असतं तर तिथे सुद्धा तुम्ही लावू शकता. पण नाही तुम्हाला मंदिरामध्ये जाणं शक्य तर तुम्ही घराच्या बाहेर सुद्धा हा जो दिवा आहे तर तो लावू शकता. नाव लक्षात ठेवा, तुंबरुकेश्वर महादेवांचं नाव घ्यायचं आहे आणि हा जो दिवा आहे तर तिथे आपल्याला ठेवायचा आहे. तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत, तुमच्या मनातल्या ज्या काही आकांक्षा आहेत, तुमच्या मनातल्या ज्या काही भावना आहेत तर त्या सर्व तुम्हाला त्या दिव्यापाशी व्यक्त करायच्या आहेत. वर्षभर माझ्या घरामध्ये कधीच धनसंपत्तीची कमी येऊन देऊ नका. त्यानंतर वर्षभर माझ्या घरामध्ये लक्ष्मी अखंड राहू द्या. या ज्या गोष्टी आहेत, या ज्या उपाय आहेत तर ते आपल्याला तिथे आपल्याला त्या दिव्यासमोर सांगायचे आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्यानंतर दिवा विझल्यानंतर तुम्ही परत दिवा स्वच्छ करून तुमच्या घरासाठी तुम्ही तो यूज करू शकता. दिव्यातलं जर साहित्य शिल्लक असेल तर ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता. तर अशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे. तुम्हाला मी सजेस्ट करेल की शक्यतो करून तुम्ही मंदिरामध्ये जा, कारण मंदिरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये सकारात्मक शक्ती असतात. तर त्यामुळे जमलंच तर मंदिरात जा, नाही शक्य झालं तर मग तुम्ही घरामध्येच हा जो दिवा आहे तर तो तुम्ही लावू शकता. घरामध्ये म्हणजे घराच्या बाहेर जो आपला मुख्य दरवाजा असतो तर मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो तुंबरुकेश्वर महादेवांच्या नावाने लावायचा आहे. तर वर्षभर महादेवांची कृपा आपल्यावरती होईल. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा खूप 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 फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.